तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत छत्रपती संभाजी नगर येथे. तर तिथे जाण्याचं कारण म्हणजे हा बघा, हा आहे पन्नू आणि हा आहे त्याचा मित्र. तुझं नाव काय रे?
स्वीकृत.
स्वीकृत सुडे.
जुडी. हा, जुडे जुडी.
अच्छा, आणि हा आहे शिवम. ओके, तू गाडीत चालव, नाही तर काय इकडे लक्ष देता देता तिकडे का. हा बघा, हा आहे समृद्धी महामार्ग. एकदम म्हणजे सरळ आणि स्ट्रेट, झोप यायला लागते या महामार्गावर. आम्ही चाललो पन्नूला सोडायला आणि आता पन्नूची आपली भेट होणार डायरेक्ट उन्हाळ्यात पाच महिन्यानंतर.
उन्हाळ्यात.
पाच पाच महिने पन्नू तिकडे असतो. आमच्याकडे डब्बा वगैरे त्याचं सामान सगळं आहे. आणि पन्नू करतोय आता एक काय रे, NDA ची तयारी करतोय.
N D A
कोणतं कॅम्प आहे ते?
D C A defence
Defence career academy, D C A.
career academy.
तर ते कॅम्प सुद्धा दाखवतो आम्ही तुम्हाला, म्हणजे पाहण्या लायकीचं आहे ते. हो ना रे, आहे ना व्यवस्थित दाखवण्यासारखं असं काहीतरी.
बारा एकरचा त्यांचा कॅम्पस.
बारा एकरचा कॅम्पस आहे पूर्ण. हे इथं बॅनर वगैरे लागून हे कॉलेजच आहे ना, या रस्त्यावर आहे आता कॉलेज समजा.
हा हो.
काय शहापूर, फतियाबाद,
फतियाबाद.
शहापूरगंज.
शहापूर बंजर.
तुझ्या
कोण म्हणजे त्या एरियात आहे का शहापूर बंजर की फतियाबाद काय?
हा, फतियाबाद पुढे आहे, इकडं शहापूर बंद शहाजीवाडी.
अच्छा, आता इकडे शेती वगैरे आहे आणि एखाद्या शेतात आता आपण थांबू मस्त जेवायला आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेज पण दाखवतो.
त्या रस्त्यात दिसून जाते.
अ कॉलेज रस्त्यावरूनच दिसतंय. कुठे शे पुढे जाय ते एकांतात आहे रे कॉलेज तुमचं.
एवढेच.
म्हणजे कुठं?
इथून आम्ही पळतो पाच किलोमीटर इथून.
याच रोडने.
या रोडने तिकडून इथपर्यंत पळत येतं असं पाच किलोमीटर.
हो, येणं जाणं. हो,
हे दोन किलोमीटर.
पन्नूला त्यांना आहे ना पाच पाच किलो पाच किलोमीटर रोज पळवतात असं. कुठे गेला?
आहे इकडं जागा मागची.
नाही ना रे, तिथून जाता नाही येत.
हेच होतं. नाही, आता जाता येत नाही चला.
हा अच्छा,
इथंच गेलो होतो आम्ही.
पुढं शेत आहे एक सावलीत.
समोर आता
हो.
पन्नूला त्यांना आहे ना इकडून या रोडने पाच किलोमीटर पळवतात रोज सकाळी उठून. आणखी काय काय करायला लावतात?
मग एक्सरसाइज घेते, ते रोप चढायचं, पुलअप मारा, हे ते तिथं घेतात एक्सरसाइज.
अच्छा, रोप वगैरे पूर्ण. अच्छा,
मारते का रे?
बघा हा आहे रोड, मस्त निसर्गरम्य ठिकाणी असं शाळा आहे यांची, हे कॉलेज आहे.
आता थंडीत तर पाच वाजताच उठते सकाळी.
थंडीच्या दिवसात जरा अवघड जाईल तुला उठायला, पण ठीक आहे, होऊन जाईल, काही नाही तेवढं.
हो, ते सवय लागून जाते.
हा म्हणजे एकदम शिस्तबद्ध काम असतं इथे. आणि मोबाईल नाही, काय नाही, काय नाही. सगळ्यात विशेष गोष्ट सांगायची म्हणजे, हो रे, मोबाईल वापरताच येत नाही ना, फक्त फोन वगैरे नंतर लावता येतात असं टेलिफोनवरूनच.
हो. नाही, टेलिफोन आहे दर एका रूमात.
हा आठवड्यातून एकदा बोलता येते घरी ना,
एकदा. दोनदा, बुधवार आणि रविवार.
बुधवार आणि रविवार, असा विषय आहे.
ते कॅम्पस.
एकदम अलिप्त. अच्छा हे आहे, हेच आहे कॉलेज ना?
हा.
बरं, हे पुढे दिसतोय तो आहे कॉलेज. हे बघा आता आलो तर आपण कॅम्पस जवळ पन्नूच्या कॉलेजच्या, आणि इथे ही शेती आहे. या शेतात बसू आपण मस्त आता सावलीत जरा हो,
आपण गाडी लावू इकडं.
तुम्हाला लवकर जायचं आहे?
उतरून बसू. लवकर लगे जेवण करून निघतो आम्ही परत, आम्हाला घरी पण लवकर पोहोचायचं आहे.
हो हो.
चला काढ बरं पन्नू, कसं कसं काय आहे
काय काढू?
टिफिन.
याच्यात, काय काय आहे ते. हे बघा हे आहे पुढे आहे कॅम्पस, आणि तिथे पण दाखवतो तुम्हाला मी कॉलेज कसं आहे ते. म्हणजे पन्नूसारखं तुम्हाला येता येईल, कोणाला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता येईल. कुठे बसायचं आपण?
जसं होतं.
इथंच बसू कुठेतरी, हे इकडं पण बसता येते असं आहे की नाही?
इकडं आहे सावली.
हो चला, हो चल ना, चल तिथे सावलीत बसता येते त्या शेतात.
तिकडं जागा. हम्म, सावली आली.
ते घेऊन घे फक्त काय काय ते.
अजून काही नाही ना?
बॉटल घेतली.
बॉटल घेतली. चलो.
चला पन्नू त्यांच्या क्लासरूममध्ये आहे ना एक स्क्रीन आहे म्हणते, त्याच्यावर ते पाहतात. काय काय पाहत असता तुम्ही? तुम्हाला पाहू देते का?
मूवीज बघतो दर हप्त्यातून एका संडेला.
अच्छा, आठवड्यातून एकदा मूवीज असं.
हा.
तर ते आता <laughs> आपला ब्लॉग आहे ना याच्यावर लागणार त्या स्क्रीनवर, तिथे दाखवेल हे सगळ्यांना आम्ही आलो इकडे ती.
स्क्रीनवर.
हो की नाही?
हो ना.
ते सबस्क्राईब करून ते पाहत असतील आपल्या चॅनलला.
हो, त्यांना म्हटलं सगळ्यांना सबस्क्राईब करा.
अच्छा तुम्ही पण करा ज्यांनी नाही केलं ते. बसायला बाई उन्हातच बसू थोडा, थंडी वाजत आहे रे.
नाही तर हो, मस्त जागा भेटली.
हम्म.
हा काय
चटई नाही आणली आहे ना?
नाही,
घे, काय नाही खालीच कागद आहे ना, काही प्रॉब्लेम नाही.
कागद आहे जेवायला पुरतं बस.
मस्त वातावरण आहे रे इकडे. ते बघ ते बदक वगैरे आहेत तिकडं, बगळा.
मी नांगरून नसतं ठेवलं तरी एक नंबर ठेवलं.
चला आम्ही जेवतो आता आणि त्यानंतर तुम्हाला ते हे दाखवतो तिकडचं.
ठेव ठेव ठेव.
चला तर जेवण वगैरे झालं आमचं आणि आता आपण जाऊ काय रे कॉलेजला.
क्लास कॉलेज
कॉलेज दाखव दाखवलं आता पण आपल्याला. झोप येत आहे का? मस्त जेवण झालं एक नंबर.
आराम.
हो ते बघ ते तिकडं बसलेत ते जेवायला, आपण इकडं बसलो. चला ठेवा, सर्व पसारा काढून न्यावं लागेल.
हो.
हो हे काय एखादं मध्ये उतरा बरं रे, उचला बरं तुमचा पसारा आणि चला जायचं. आम्ही जातो आता. हे बघा हे आहे कॉलेज.
आम्ही जातो आमच्या घरी.
चला घ्या उतरा. एक म्हणजे मी बॅग पाठीवर ठेवू शकतो असं.
हो एक वेळ पाठीवर ठेवू शक.
हा पाठीवर घेऊ शकतो अशी.
भयानक वजन आहे याला.
हां
झालं ना आपले नि निपटलं वाटतं ना.
हे बघा हे आहे कॉलेज. आणि आता कॉलेजमधून पण दाखवलं आपल्याला पण
मी पकडाच लागते तुम्हाला घरी जावं लागेल.
दाखव.
ते उतरून जाईल.
एक बॅग मी घेऊ. हे बघा हे आहे कॅम्पस.
काढला जा.
आता बॅग वगैरे चेक करून आहे ना <clears throat> आम्ही चाललो आता. कुठं आहे तुला कुठं सोडायचं आहे तुला?
एक हा मला ते कोणत्यातलं हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल.
अच्छा बॉईज हॉस्टेल. आता हे गर्ल्स हॉस्टेल आहे का समोरचं? हे बघा हे आहे पूर्ण कॅम्पस यांचं.
हे गर्ल्स हॉस्टेल.
आणि इथे इथं काय करतात रे? व्हॉलीबॉल पण आहे,
हो, व्हॉलीबॉल आहे, सगळे स्पोर्ट्स आहे.
सगळेच आहे, सगळ्या सुविधा, सगळ्या स्पो सगळे स्पोर्ट्स.
जे ऐकले नाही ते पण आहे.
हां इथे कुठे गेला फिरायला माग?
हो. बरं जाडू
<laughs> त्याची एक बॅग रे. अच्छा आहे. तुम्हाला दोघाला एकाच याच्यावर दिलं का लिहून ते?
नाही नाही, त्याचं वेगळं.
अच्छा असं आहे. हे आहे गर्ल्स हॉस्टेल आणि पलीकडे कॉलेज का?
हो, ते मधात
आणि लास्टला तिथं मध्ये जाऊ देत नाही ना, मध्ये बाहेर बाहेरच्या बाहेर सोडून तुला आम्ही चालले जातो.
बॉईज हॉस्टेल. जाऊ दे एंट्रीपर्यंत.
चला बघा डिफेन्स करिअर अकॅडमीवर इथे मोटिवेशनल लाईन आहे महेंद्रसिंग धोनी यांची. कॅप्टन आहेत ना ते. Without any motion or movements there is no life. हे फॅन आहे, काय म्हणते आपला पन्नू धोनीचा फॅन आहे म्हणून ते इकडे ॲडमिशन घेतलं. बघा एवढं कॅम्पस आहे, एवढा ग्राउंड आहे पूर्ण. भारी आहे रे हे.
हो
पलीकडे पण असतील आणखी ना,
हो, दहा एकराच्या जा जास्त आहे.
दहा एकराच्या ह्याच्यात आहे बरोबर.
धोनीचं कोट मोटिवेशन.
धोनी.
महेंद्रसिंग धोनी कॅप्टन आहे ना, कशात आहे?
हो ना,
मी आर्मीमध्येच आहे ना,
ते लेफ्टनंट होता वाटतं.
लेफ्टनंट असं. अच्छा, हे इथून गेलेले आहेत का हे सगळे आर्मीमध्ये लागलेले वगैरे, इंडियन आर्मीमध्ये?
भेटतात ना नीरज चोप्रा. हो, एन डी एला पास झालेले.
अ एन डी एला पास झालेले आहेत हे सगळे ना.
मी एन डी एला पास झालेले.
चला आता पाच महिन्यानंतर भेटू आपण पन्नूला.
हा,
इकडे यावं लागते याला घ्यायला. हे बघा इकडे यांचे प्रशिक्षण चालतं.
क्लास चालू. लहान
हा. हे लहान मुलं आहे ना, कितवीपासून आहेत रे हे?
हम्म, पाचवी.
पाचवीपासून आहे एन डी एला.
हो.
अच्छा, आपणच लेट आलो असं आहे का?
हम्म.
हा हा हा, पाचवीपासूनच आहे. म्हणजे पाचवीपासून तुम्ही मुलांना टाकू शकता इकडे.
अपडाऊन वाले पण आहे.
अपडाऊनवाले म्हणजे इथे जे संभाजीनगरला राहतात ते. उद्या सकाळी पाच वाजता उठून रनिंगला आधी, मग
रनिंग, मग आठ ते तीन कॉलेज.
आठ ते तीन कॉलेज.
त्याच्या मधात ब्रेक असते म्हणा.
अच्छा, मग तीन तीन नंतर
तीन नंतर स्पोर्ट्स टाइम चारपर्यंत.
अच्छा खेळायचं का?
हो, मग पाच ते सात सेल्फ स्टडी.
Self study. अच्छा, नंतर सात.
मग सातला जेवण भेटते.
हां,
मग आठ ते न नऊ चाळीस सेल्फ स्टडी. मग दहाला दहाला झोपून जायचं.
आठ ते नऊ चाळीस. अच्छा, फिक्स दहाला झोपायचंच. आणि कपडे वगैरे असं काय धुवायचं हे ते संडेला फक्त, संडे टू संडे ना?
ते संडेला.
स्वतः स्वतः खूप डिसिप्लिन एकदम. <laughs> एवढं जर हो ना.
ते स्टाफ
आम्ही सकाळी उठलं की पहिले रील पाहतो, <laughs> दुपारी रील असं.
<laughs> मोबाईलच नाही.
हां, आज म्हणजे आजकाल एवढं शिस्तबद्ध इथे राहू शकतात, पण पाचवीपासून आहे बघा, कोणाला यायचं असेल तर चला. बघा इथेच थांबवलं आम्हाला, म्हणजे हॉस हॉस्टेलमध्ये तिकडे येऊ देत नाही, एका एकाने नेतील म्हणते मुलं. तुम्ही जा मग, चला बाय, भेटू, हात मिळव.
हो,
चला बाय बाय, चला जुडे साहेब भेटू.
बाय. निघता की आम्ही कॉल करून टाकतो.
चल नाही जातो ना आम्ही, तू कशाला आता येतो परत परत.
मम्मी म्हणे चला.
अच्छा कॉल करायचा का? हा बोलून घे, असं काढायला लागते.
पन्या बाय.
बाय बाय, चलो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आजचा असा हा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तुमच्या मुलांना वगैरे टाकायचं असेल तर एकदम जबरदस्त आहे, मुलींसाठी पण जबरदस्त बेस्ट आहे हे, म्हणजे एकदम शिस्तबद्ध पद्धतीने ते ठेवतात ते सगळे लोकांना.
हो हो.
हे बघा असं. ठीक आहे, चला तर लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये.
असं इकडून घेऊन तिकडच.
हम्म. चालेल.